आणि याविषयी बोलण्यासाठी आणि विश्लेषण करण्यासाठी आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक जयंत माईनकर आहेत. माईनकर सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निकाल आपण बघतोय सकाळ 10 वाजल्यापासून, म्हणजे 15 मिनिटांमध्ये काही ठिकाणी कोण बाजी मारते, काही ठिकाणी कोण बाजी मारते असं एक चित्र थोडंसं दिसतंय. थोडीशी मिक्सअप आहे, म्हणजे प्रत्येक प्रश्न कुठं युती आहे, कुठं आघाडी आहे, तर कुठं स्वतंत्र लढलं जातंय. कसं बघताय मागच्या 15 मिनिटातल्या निकालांवर?
एक प्रकारची ही म्हणजे ग्रामीण विधानसभा आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि जनरली स्थानिक स्वराज्य संस्थेत आपल्याला माहिती आहे की आपण 1995 पासून एक प्रकारच्या कोइलिशन पॉलिटिक्समध्ये आहोत. पण एक लक्षात घ्या की स्थानिक स्वराज्य संस्थात, हां, जोपर्यंत अर्थात मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनसारखे काही अपवाद वगळले जिथे फार महत्त्वाचे मोठे स्टेक्स असतात, पण अगदी ग्रामीण भागात जनरली ज्याची ताकद आहे तो पक्ष कॉम्प्रोमाइज करायला कधीच तयार नसतो आणि त्याच्यामुळे एक प्रकारचं फ्री फॉर ऑल असं त्यांचा एक अप्रोच असतो. आणि आपल्याला माहिती आहे ग्रामपंचायतीत तर ते पक्षाचं चिन्हसुद्धा ठेवलं जात नाही. तर त्या या फ्री फॉर ऑलमध्ये प्रत्येकाला आपापली ताकद आजमावण्याचा एक प्रकारची ती संधी असते. एक नगरपंचायतीमध्ये एक लिमिटेड एक प्रकारची ग्रामपंचायत नाही आणि नगर परिषद नाही अशी ती त्यांची एक नवीन संस्था त्यांनी तयार केलेली आहे. त्याच्यामुळे कोणता पक्ष ज्याला आपण म्हणतो ग्रासरूट लेवलला पोहोचलेला नक्की आहे हे जरा आपण थोडंसं गेस करू शकतो. आणि आत्ता तुमच्या ज्या काही याच्यामध्ये आत्तापर्यंत मी पाहिलं त्याच्यामध्ये असं लक्षात आलेलं आहे की वरचढ जरी असलं तरी सुद्धा महाविकास आघाडी म्हणून जे आपल्या आता कर्जतमध्ये म्हणा किंवा इतर ठिकाणी सुद्धा, कर्जत मेनली मी याच्याकरता म्हणतोय याचं कारण तिथे रोहित पवार आणि राम शिंदे अशी एक प्रकारे लढत होती.
अगदी अगदी
तर तिथे आपल्याला फिगर असं दाखवत आहेत की आधी एकत्र तीन पक्ष होते की नाही हा आपण मुद्दा नंतर डिस्कशनला घेऊ, परंतु महाविकास आघाडी म्हणून प्रत्येक ठिकाणी अगदी कर्जतपासून ही नगरपंचायत किंवा ग्रामपंचायतीमध्ये आघाडीवर दिसत आहे. अर्थात त्याचबरोबर कुडाळसारखं सुद्धा एखादी केस आहे की जिथे नारायण राणेंनी आपला क्लाउट दाखवलेला आहे, जो त्यांनी याआधी सिंधुदुर्गच्या बँकेमध्ये सुद्धा दाखवलेला होता.
अगदी
आता तोच तो प्रकार, तो आपला जो काही क्लाउट आहे, आपला जो काही त्यांनी गड अगदी 1990 पासून मेंटेन केलेला आहे, तो गड ते पुन्हा राखतात का, हळूहळू पुन्हा काबीज करतात का, हे आपल्याला आता पाहायला लागेल.
अगदी. आणि याबरोबरच बोलण्यासाठी जयंत सरांच्या बरोबर उमेश पाटील आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते, त्याचबरोबर संजय केणेकर आहेत, भाजपचे प्रवक्ते. संजय केणेकरांच्याकडे आपण जाणार आहोत. संजयजी, निकाल लागलेले आहेत. मागच्या 15-20 मिनिटांमधला जर आपण आढावा घेतला तर भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना कुठेतरी थोड्याशा जागांवर आघाडीवर आपल्याला काही विजय मिळवलेले आहेत, त्या तिन्ही पक्षांमध्येच असल्याचं पाहायला मिळतंय. आता काँग्रेस सुद्धा येत आहे, जे 20 मिनिटांमध्ये निकाल लागलेले आहेत. किंवा काय परिस्थिती वाटते तुम्हाला सध्याचे निकाल बघितले तर? तुम्हाला जेवढा विश्वास होता त्या पद्धतीने चाललाय निकाल?
निश्चितपणे हा अजून बरेच निकाल आपल्याला हाती यायचे आहे आणि ज्या पद्धतीने जे निकाल चालू झाले त्या त्या गडातले ते निकाल आहे, परंतु भारतीय जनता पार्टी निश्चितपणे आघाडीवर राहणार आणि ते अजून निकाल जे काही यायचे आहेत ते बाकी आहेत आणि त्यामुळे निश्चित या गोष्टीमध्ये भाजप जिथे जिथे भाजपाचं चांगलं काम आहे तिथे त्याचं निश्चितपणे भाजप पुढाकाराने आपल्याला दिसून येईल.
अगदी उमेश पाटलांच्या कडे जाऊया. उमेश पाटीलजी, कसं बघताय, 20 मिनिटांमध्ये निकाल लागलेले आहेत, अनेक ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीवर, अनेक जागा विजय सुद्धा राष्ट्रवादीचा झालेला आहे. नेमका अपेक्षित काय होता आणि सध्या सुरुवात कशी झाली आहे?
सुरुवात समाधानकारक आहे आणि शेवट जो आहे तो अतिशय आनंदाचा आणि जास्त समाधानकारक होईल अशी अपेक्षा आहे. राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार मागच्या 2-2.5 वर्षामध्ये जे काम करतंय त्याचा काही अंशी परिणाम असतो, परंतु ही निवडणूक जी आहे ती स्थानिक कार्यकर्त्यांची निवडणूक असते. या निवडणुकीमध्ये पक्ष हे तसं पाहिलं तर प्रतिकात्मक स्वरूपामध्ये असतात. त्या ठिकाणी स्थानिक इश्यूज जे आहेत त्याच्यावर ही निवडणूक लढली जाते. ती कार्यकर्त्यांची निवडणूक असते. काही वेळेला त्या ठिकाणी आघाडी होते, काही ठिकाणी आघाडी नसते, स्वतंत्रपणे लढतात. काही वेळेला असं असतं की जे आता आम्ही राज्यात विरोधात असलो, म्हणजे महाविकास आघाडी म्हणून भाजपच्या विरोधात असलो तरी सुद्धा काही ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते जे आहेत ते शिवसेनेचे कार्यकर्ते एकत्र येतात, काही ठिकाणी शिवसेनेचे राष्ट्रवादीचे एकत्र येतात, काही ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र येतात. कधी कधी असतात की पक्ष एका बाजूला राहतात आणि स्वतंत्र आघाडी करून लढवली जातात. अशी वेगवेगळी समीकरणं त्या त्या ठिकाणी असतात आणि ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते.
बरोबर.
खऱ्या अर्थानं नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली असते, कारण त्या नेत्यांचं नाव जे आहे त्या भागाशी जोडलेलं असतं. त्यामुळं त्या नेत्याचा सुद्धा ज्या आघाडीला पाठिंबा आहे त्याचंही महत्व त्या ठिकाणी निर्माण होतं. आणि एकंदरीत जर पाहिलं, पक्षाच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर महाविकास आघाडी ह्या संपूर्ण निवडणुकीमध्ये सर्वच नगरपंचायती असतील किंवा जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये असेल, ही या निवडणुकीमध्ये बाजी मारेल. काही वेळेला जरी स्वतंत्र लढलेले असले तरी सुद्धा 1-2 जागाचा कुठं फरक पडला तर महाविकास आघाडीचे नेते हस्तक्षेप करून त्या ठिकाणी आमची सत्ता कशी येईल हे त्या ठिकाणी प्रयत्न करतील. एकंदरीतच आता सुरुवात जी आहे ती समाधानकारक झालेली आहे. एक तास दीड तासामध्ये बऱ्यापैकी चित्र स्पष्ट होईल आणि त्याच्यानंतर आणखी आपल्याला जास्त सविस्तरपणे बोलता येईल.
अगदी उमेश पाटीलजी, तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. यानंतर आताच्या घडीची एक सगळ्यात मोठी बातमी येते, अमरावतीच्या तिवसामधनं बातमी येते. तिवसा नगरपंचायतीमध्ये काँग्रेसनं मुसंडी मारलेली आहे. आपण म्हणत होतो की काँग्रेस कुठं तर मागं पडलेलं दिसतंय, मात्र काँग्रेसचे 4 उमेदवार विजयी झाले आहेत, शिवसेनेचा 1 उमेदवार विजयी झालेला आहे, वंचित बहुजन आघाडीच्या एका उमेदवारानं विजय मिळवलेला आहे. आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी, अमरावतीच्या तिवसामध्ये काँग्रेसनं मुसंडी मारली आहे, 4 उमेदवार विजयी झाले आहेत, शिवसेनेचा 1 उमेदवार विजयी झालेला आहे, तर वंचित बहुजन आघाडीचा 1 उमेदवार.
आणि याविषयीच बोलण्यासाठी पुन्हा एकदा जाऊयात, ज्येष्ठ राजकीय विश्लेषक जयंत माईनकर आपल्यासोबत आहेत. माईनकर सर, आपण बघितलं की उमेश पाटील जी जसं म्हणाले किंवा संजय केणेकर जसं म्हणाले की त्यांना अपेक्षित असलेली चांगली घोडदौड चालू आहे, मात्र या सगळ्यामध्ये प्रश्न येतो तो निकालानंतर तडजोडी करून सत्ता स्थापन करण्याचा. आपल्याला माहित आहे की राज्यामध्ये जशी तडजोड झाली तसंच बऱ्याच वेळेला ग्रामीण भागामध्ये स्थानिक प्रश्न वेगळे असतात, स्थानिक नेत्यांचे हेवेदावे वेगळे असतात, स्थानिकचं राजकारण वेगळं असते, तशी काही होऊ शकते, काय वाटतंय तुम्हाला?
हो, म्हणजे अगदी खुलेआम होऊ शकतं. आणि अनेक ठिकाणी विरोधी पक्षात विधान भवनात बसणारे दोन पक्ष हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये चक्क सत्तेवर असतात. त्याच्यानंतर एखाद्या, मला आठवतं 2009ला चक्क काँग्रेसकडून एक असा हे काढण्यात आलं होतं की आपण असं ठेवू नये. इतर तेव्हा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती होती, तेव्हा त्यांनी चक्क सांगितलं होतं की नाही, आता आपण आपलं जे काही राज्यातलं युती आहे तीच सगळीकडे कायम ठेवावी. आणि हे असे त्यांनी आदेश काढल्यानंतरही 1-2 महिन्यानंतर पूर्णपणे तो अंमलात आणलेला होता. याचं कारण तुम्ही जो शब्द वापरला त्याला फार महत्त्व आहे. केवळ स्थानिक राजकारण नव्हतं, नसतं, स्थानिक हेवे दावे असतात.
अगदी.
आणि दोन नेते जेव्हा म्हणतात की नाही मी मोठा की तू मोठा, हा जेव्हा हेवा दावा तयार होतो तेव्हा आपल्या पक्षातला माणूस त्यांना नको असतो, पण विरोधी पक्षातला आपल्याहून छोटा असलेला किंवा आपलं ऐकणारा माणूस पाहिजे असतो. या अशा प्रकारचे हेवे दावे असतात. त्याच्यामुळे एक नवीन समीकरण आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, मी आता ते यवतमाळचं काही आहे की नाही, आपले इलेक्शन्स वगैरे येतात की नाही, पण मी स्वतः असं यवतमाळमध्ये पाहिलेलं आहे की जे तीन पक्ष कधीही एकत्र नव्हते ते एकत्र आले होते आणि त्यांनी शिवसेनेला दूर ठेवलं होतं. त्याच्यानंतर पुन्हा राज्यातलं राजकारण बदललं आणि पुन्हा शिवसेना सत्तेत आली आणि भारतीय जनता पार्टी वेगळी झाली. तर अशा प्रकारचे या घटना घडू शकतात.
अगदी.